गेलाय आणि तो आता सीआयडी तपास करणार आहे. तर या संदर्भात आपलं काय?
नाही, हे इथं कसं आता ग्रामीण भागातले सर्वजण आपण असताना, मी तिथं अ, खासदार असल्यानंतर केंद्रात मी असल्यामुळं मला सी बी आय चौकशी करण्याची मागणी केली. केंद्रातला मी सदस्य असल्यामुळं मी ती केली होती. पण इथं जी सर्व मॉब बसला किंवा जी गाववाले सगळी जी सर्वांची इच्छा तीव्र होती, प्रत्येकाला C I D, C B I ह्याच्यातला एवढाही माहीत नसतं, त्याच्यामुळे कुणी सी डी आय म्हणेल, कुणी एस आय टी म्हणेल, हा विषय वेगळा वेगळा आहे. पण शेवट सगळ्यांची इच्छा काय आहे तर आम्हाला मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे आणि तो अटक झाला पाहिजे, हीच प्रामाणिक भूमिका आहे, बाकी दुसरी कुठली नाही.
अ, पण काय वाटतं की आता आपण त्याच्या कुटुंबियांना भेटला कारण?
नाही, आता हा प्रकार जो आहे ते पोलीस यंत्रणेचा निष्काळजीपणामुळेच घडलेला आहे. ठीक आहे, ही घटना घडली ही तर निंदनीय आहे, पण पोलिसांनी वेळेत जर अलर्ट राहिले असते तर ही घटना घडली नसती. पोलीस यंत्रणेला आज आता मी ज्यावेळेस बोलतो यांच्याशी तर त्यांचं असं येत आहे सोर की ही पोलीस यंत्रणेला माहितीसुद्धा असलं पाहिजे. आता अठ्ठावीस कॉल काही बत्तीस कॉल आमच्या धनंजयने एका व्यक्तीला केलेले आहेत, तो जो गुन्हेगार त्याच्यातून ॲड झालेला आहे. एवढे मग ते म्हणतात की दहा मिनिटात तुमचा माणूस येणार आहे, तुम्ही दहा मिनिटात उचलताय, दहा मिनिटात येणार आहे, किती वाईट आहे. म्हणून जर आपल्याला सुद्धा माणूस म्हणून वाईट एवढं वाटतंय की असं नाहीच व्हायला पाहिजे यार इतकं. मग त्याला त्याचे पार डोळे काढून मारलंय, काय केलं होतं एवढं, म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली. ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादं फटका मारलाय जीव गेलाय असं नाही झालं. त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे. त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची आहे. आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं.
या घटनेतील सह आरोपी आणि खंडणीतल्या आरोपीचे केजमध्ये आज बॅनर लागले वाढदिवसाच्या शुभेच्छा. मात्र पोलिसांनाही आरोपी सापडले.
नाही, आता ह्या प्रकार कोणी काय करतं, आता आणखी एक मला इथं बसल्यानंतर कळलं की ही घटना घडली ज्यावेळेस यांचं मर्डर करून आली बॉडी, त्याच्यानंतर एकच बाप फलाना म्हणून स्टेटस काही जणांनी ठेवले, त्याचे पुरावे मला मिळतात, मग मी आपली स्थिती विषयी बोलतो. तोच प्रकार असा आहे की आता आणखी त्यांचे बॅनर्स लावलेत, म्हणजे तुम्ही आमचं काही करू शकत नाहीत, आम्ही खूप म्हणजे काही केलं तर तुम्ही शांत बसा, तुमच्यात काही नाही आहे, तुम्ही काही आमचं वाकडं करणार नाहीत, अशा पद्धतीचा एक अर्थ निघतो त्याच्यातून. पण ही प्रकार का घडलाय, कुणी केलाय, कसा केलाय, ह्याचं सगळं माहिती घेतल्याशिवाय बोलणं चुकीचं होतं.